आपल्या दारासमोर तुळशी वृंदावन आणि त्यामध्ये असलेली तुळस ही आपल्या सर्वांच्या घराचे सुखसंपन्नतेची निशाणी असते. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. आता छान पावसाला सुरुवात झाली आहे आणि आपल्यापैकी खूप जण आहेत ज्यांना झाडं लावायला खूप आवडतात, रोपं लावायला खूप आवडतात, तर त्यांनी तशी सुरुवात देखील केली असेल. परंतु तुमच्याकडे अजून तुळशी रोप नसेल किंवा तुमची अगोदरची तुळसी सुकली असेल आणि तुम्हाला नव्याने तुळसी लावायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉईंट टू पॉईंट जाणून घेणार आहोत की तुळस कधी लावायची आहे, तुळस म्हणजे कोणत्या दिवशी लावायची आहे, तुळशीचं रोप हे कुठल्या दिशेला ठेवायचं आहे, त्यासोबत तुळस ही एवढी महत्त्वाची काय आहे, म्हणजे आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही बघणार आहोत आणि त्याचं वैज्ञानिक महत्त्व देखील तुळशीचं आपण बघणार आहोत. तर दर गुरुवारी मी आपल्या स्त्रियांच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणजे स्त्रियांची मेंटल हेल्थ ही कशी सांभाळायची आहे, फिजिकल हेल्थ देखील कशी सांभाळायची आहे, त्यासोबतच कुठल्याही गोष्टीसोबत कुठल्याही प्रसंगासोबत कसं डील करायचं आहे, आपण स्वतःच स्वतःला मोटिवेट कसं करायचं आहे, आपण स्वतःच मोटिवेट कसं राहायचं आहे, याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ मी दर गुरुवारी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते अगदी फ्री असतं, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतरच तुम्ही लाईक करा किंवा तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही डिसलाईक करू शकता. तुमचे काही सजेशन असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला मला अजून एक गोष्ट सांगायची होती की तुमचे काही अनुभव असतील, म्हणजे तुम्हाला काही दैवी अनुभव आले असतील किंवा तुमच्या काही अनुभव तुम्हाला शेअर करायची इच्छा असेल, तुम्हाला तुमचे अनुभव हे जगाच्या समोर शेअर करायला आवडत असतील किंवा तुम्हाला इच्छा असतील की माझे अनुभव हे जगाच्या समोर यावेत आणि यामधून लोकांना काहीतरी मेसेज जावा, तुमची जर अशी इच्छा असेल तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट नक्की करा आणि तुमचे अनुभव नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया की पहिला टॉपिक असा आहे की तुळशीचं रोप हे कुठल्या दिशेला ठेवावं, म्हणजे तुळस जेव्हा आपण घरामध्ये ठेवतो तर त्या कुठल्या दिशेला ठेवावं. आपण घराच्या बाहेर आता फ्लॅट संस्कृती आहे तर फ्लॅट संस्कृतीमध्ये आपल्याला घराच्या आत म्हणजे आपण जिथे आपली गॅलरी असते आपल्याला तिथेच ठेवावं लागेल किंवा घराच्या अंगणात देखील तुम्ही तुळशी वृंदावन हे कुठे ठेवायचं आहे, तर पूर्व दिशेला तुम्ही तुळशीचं रोप ठेवू शकता, म्हणजे तुमचं तुळशी वृंदावन हे पूर्वेच्या दिशेला तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच उत्तर दिशेला देखील तुम्ही तुळशी वृंदावन ठेवू शकता किंवा उत्तर पूर्व जी दिशा असते तर किंवा उत्तर पूर्वेच्या मध्ये जी दिशा असते ईशान्य दिशा, तिथे देखील तुम्ही तुमचं तुळशी वृंदावन किंवा तुम्ही तुळशीचं रोप हे तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच तुळशीचं रोप हे कधीच प्लास्टिकच्या कुंडीमध्ये लावू नका, एक तर तुम्ही मातीच्या कुंडीमध्ये ठेवू शकता किंवा एक प्रॉपर तुळशी वृंदावन मिळते त्यासाठी तुम्ही त्यामध्ये तु तुळस तुम्ही तुमची लावू शकता. दुसरा पॉईंट आपला असा आहे की तुळस एवढी महत्त्वाची का आहे. आपण पहिल्यापासून आपल्या लहानपणापासून बघत असतो की आपली आई, आपले मोठे वडीलधारे तुळशीला पाणी टाकत असतात, नित्यनियमाने पूजा करत असतात. तर आपण तुळशीची पूजा का करतो? तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे, ती हरिप्रिय आहे, म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंना ती अत्यंत प्रिय आहे. तुळस ज्या घरामध्ये असेल तिथे सुख समृद्धी शांतता नांदते. घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती दूर राहते, घरामध्ये सकारात्मक एनर्जी येते. त्यामुळे तुळस ही आपल्या घरामध्ये हवी आणि तिची नित्यनियमाने पूजा झाली पाहिजे. म्हणजे रोज नित्यनियमाने पाणी टाकलं गेलं पाहिजे. रोज तुळशीजवळ संध्याकाळी दिवा हा लावला गेला पाहिजे. त्यासोबतच आपण जे देवाचं पाणी म्हणजे देवांना जे स्नान घालतो ते पाणी चुकूनही आपण तुळशीला टाकायचं नाही. ते पाणी तुम्ही इतर झाडांना टाकू शकता आणि तुळशीला शुद्ध जलच हे टाकायचं आहे, कारण ती माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे तुळशीला देवाचं स्नान घेतलेलं पाणी कधीच टाकायचं नाही. आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून अगोदर विचार करूया की तुळस ही आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये का असायला हवी किंवा आपल्या घरामध्ये तुळस ही का असायला हवी. तर तुळस ही हरिप्रिय आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे.
तुळशीपत्र तुळशी
ठेवल्याशिवाय श्रीहरी विष्णू हे त्यांचा नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळस ही आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये असायलाच हवी. आणि कुठल्याही शुभ कार्याप्रसंगी आपण तुळशीची पूजा करतो, त्यानंतरच शुभ कार्याला सुरुवात करतो. म्हणजे अगोदर तुळशी विवाह संपन्न होतो, त्यानंतरच लग्नाला सुरुवात होते. आणि दुसरं जर का आपण सायंटिफिकली जर का बघितलं किंवा मेडिसिनल प्रॉपर्टीज देखील तुळशीमध्ये खूप असतात, औषधी गुणधर्म तुळशीमध्ये खूप असतात, त्यामुळे देखील तुळसी आपल्या घरामध्ये हवी. पहिला कारण असं आहे की जेव्हा आपल्याला सर्दी खोकला होतो तेव्हा जर का तुम्ही तुळशीपत्र हे खाल्ले आणि तुमचा सर्दी खोकला कशानंच थांबत नसेल, तुम्ही जर का तुळशीपत्र रोज खाल्ले तर तुमची सर्दी खोकला त्यामध्ये तुम्हाला आराम पडतो. त्यासोबतच जर तुम्हाला सर्दी खोकला झालाही नसेल आणि तुम्ही रोज तुळशीपत्र हे खात गेले तर तुम्हाला सर्दी खोकला हा होणार नाही, कारण कारण तुळस ही स्वतःच एक अँटीबायोटिक असते, त्यामुळे तुम्हाला वरतून कुठलंच अँटीबायोटिक घ्यायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही तुळशीपत्र जर का खाल्ले तर तुम्ही सर्दी खोकल्यापासून या आजारांपासून तुम्ही वाचू शकता. त्यासोबतच तुळसी sulphur dioxide, carbon dioxide, carbon monoxide या प्रकारची विषारी जे वायू आपल्या अवतीभोवती ज्या आपल्या हवेमध्ये असतात ती तुळसी शोषून घेते आणि आपल्याला शुद्ध वायू देते. त्यामुळे देखील तुळसी आपल्या अंगणामध्ये, दारामध्ये असायला हवी, आपल्या घरामध्ये तुळसी असायला हवी. तर तुळशीचे हे झालं महत्त्व.
तुळशी
तुळशीमध्ये अत्यंत पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतात. आपल्या घरातला जो काही ताणतणाव असतो तो तुळस आपल्या घरामध्ये असल्यामुळे दूर होतो. त्यामुळे तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हवी. मी तुम्हाला त्याचे मेडिसिनल प्रॉपर्टीज सांगितले, तुळशीचं धार्मिक महत्त्व देखील सांगितलं की तुळस आपल्या घरामध्ये का असायला हवी.
तुळशी
तर पुढचा आपला पॉईंट असा आहे की तुमच्या घरातली तुळस ही सुकली असेल, तुम्हाला नव्याने तुळस लावायची असेल तर तुळस ही कोणत्या दिवशी लावावी.
तर
गुरुवारी तुम्ही तुळस लावू शकता. पंधरा दिवसानंतर जी एकादशी येते म्हणजे पंधरवाड्याचे जे एकादशी येतात त्या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता. त्यासोबतच कार्तिक महिना देखील अत्यंत शुभ आहे तुळस लावण्यासाठी. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे सूर्यास्ताच्या आत तुम्ही कधीही तुळस लावू शकता.
व्हिडिओमध्ये
आपण बघितलं की तुळस ही कुठल्या दिशेला ठेवायची आहे, तुळशीचं रोप हे कधी लावायचं आहे, तुळशीचं महत्त्व काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि धार्मिक दृष्टिकोनातून देखील तुळशीचं महत्त्व काय आहे. तर आपल्या चॅनलवरती तुळशीला पाणी कसं टाकायचं आहे आणि तुळशीची कशी काळजी घ्यायची आहे, त्या तुळशीच्या जवळ संध्याकाळी रोज दिवा लावल्याने काय होते याबद्दलचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तुम्ही ते जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ते नक्की बघा.
तुळस.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.